ठिकाणी आम्ही निघोज गावचे सरपंच सचिन पाटील वराळ व भारतीय जनता पार्टी पारनेर तालुक्याच्या माध्यमातून एक महिन्यापूर्वी आपण कॅम्प ऑर्गनाईज केला होता, इमारत बांधकाम व इतर कामगार नोंदणी. आज या ठिकाणी इमारत बांधकाम व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ महाराष्ट्र शासन यांच्या वतीने आज निघोजमधील जवळजवळ एकवीस लोकांना आपण पेटी वाटप केलेलं आहे बांधकाम कामगारांना. तर ही स्कीम ज्यावेळेस आपण निघोजचे ग्रामपंचायत सरपंच सचिन पाटील वराळ व भारतीय जनता पार्टी पारनेर तालुका यांच्या वतीने एक तीन चार महिन्यापूर्वी निघोजमध्ये राबवली, जवळजवळ शंभर लोकांचे आपण या ठिकाणी फॉर्म भरून घेतलेले आहे. परंतु आज प्राथमिक या हप्त्यामध्ये एकवीस लोकांचे आज आपल्याला किट या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. तर त्या किटचं वाटप आपण या ठिकाणी केलेलं आहे. बाकीचे जे लोक राहिलेत ते एक पुढच्या एक सात आठ दिवसामध्ये आपल्याला त्यांचे पण किट या ठिकाणी भेटणार आहेत. या योजनेचा लाभ परिसरातील सर्व बांधकाम कामगारांनी घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी आपल्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांची जी मुलं आहेत त्यांना पहिली ते पाचवीपर्यंत दरवर्षी अडीच हजार रुपये स्कॉलरशिप असते. सहावी ते नववीपर्यंत पाच हजार रुपये असते. दहावी आणि बारावीसाठी अकरावी बारावीसाठी वीस हजार असते आणि इतर डिग्रीसाठी आणि इंजिनिअरिंग वगैरे असेल तर त्यासाठी आपण दरवर्षी एक लाख रुपये आपल्याला महाराष्ट्र शासन या ठिकाणी देत असतं अभ्यासक्रमासाठी. त्याचप्रमाणे जर विवाह असेल बांधकाम कामगाराचा तर त्याच्यासाठी विवाहासाठी त्याला तीस हजार रुपये दिले जातात. त्याच्यानंतर गंभीर आजारासाठी एक लाख रुपये दिले जातात. जर कामगाराचं एका मुलीवर जर कुटुंब नियोजन असेल तर त्याच्यासाठी पण महाराष्ट्र शासनाकडून एक लाख रुपये दिले अस जातात. त्याचप्रमाणे एखादा कामगार व्यसनी असेल तर त्याला व्यसनमुक्ती केंद्रासाठी सहा हजार रुपये या ठिकाणी हे मंडळ आपल्याला देत असतं. त्याचप्रमाणे मुलींच्या लग्नासाठी सर्वात महत्त्वाचं तर एक्कावन्न हजार रुपये हे आपल्याला शासन देते. नोंदणीकृत बांधकाम काम कामगार जे असेल त्यांच्या मुलीच्या विवाहासाठी एक्कावन्न हजार दिले जातात. त्याचप्रमाणे घर बांधणीसाठी यांना जवळजवळ साडेसहा लाख रुपये शासन यांना देत असतं.
शासनाच्या योजनेअंतर्गत बांधकाम कामासाठी आज निघोजमध्ये एकवीस जणांना किट वाटप करण्यात आले. त्यात रोहन रमेश गायकवाड, शुक्रसपुरी प्रदीप औटी, विजय साव, सुनीता भूकन, रामदास भूकन, शैलेश राऊत, राजेंद्र वाळुंज, आनंद भूकन, मनोहर राऊत, प्रवीण वराळ, प्रकाश गवळी, शशिकला मस्कुळे, नानाभाऊ राऊत, संतोष भूकन, क्षितिज शेटे, योगेश भूकन, चनपटीनाथ कोयते, सुनील गौके, कोमल लंके, प्रदीप गायकवाड. ही मोहीम राबविण्यासाठी प्रामुख्याने पारनेर तालुका निघोजचे सरपंच सचिन पाटील वराळ, भाजप सांस्कृतिक आघाडी पारनेर तालुका अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते विलास हरदे व हर्ष कॉमन सर्व्हिसचे अजित साळवे sir, Jyoti Darade madam, Shobha Bhaik madam यांचे विशेष सहकार्य लाभले.